राज्यात या जिल्ह्यात पावसाची शक्यता वाचा I M D report. पश्चिम बंगालमधून उत्तर प्रदेशच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या यागी वादळाचा परिणाम आता उत्तर प्रदेशच्या हवामानावरही होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम म्हणून येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात मुसळधार पावसाचा इशारा I am डीने दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी, शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी, असेही हवामान विभागाने कळविले आहे. राज्यातील काही भागात गेल्या चार दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज अठरा सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय येत्या एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात राज्यात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. गणपती विसर्जनानंतर राज्यातील काही भागात पाऊस पुन्हा हजेरी लावणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. राज्यात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश भागात पावसाच्या सरी कोसळतील. काही ठिकाणी पावसाची शक्यता. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सोलापूर, नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे आणि बीड येथे पावसाची शक्यता आहे.